Shree Swami Charitra saramrut द्वितीयोऽध्याय अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळीवनी गुप्त झाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रगट होणे. धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले. त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणोनी शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला तेथे पत्रिका वाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माझारी, राचप्पा मोदी याचे घरी. बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा. पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी, आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चौज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी, उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहज गती पातलो गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो.
तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठोनी उभयता. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आमोणी देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेणती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखूण स्वामींसी मानिती ईश्वरासमान. परी दुसरे अज्ञ जन वेडा म्हणोनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृतासमान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोतेहो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.